शेतकरी मित्रांनो नमस्कार, AgroIndia युट्यूब चॅनलवर मी वैभव दर्वे आपण सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीचा जर विचार केला तर भरपूरच्या शेतकऱ्यांचं हरभरा हे पीक घाटे अवस्थेत आहे. त्याचबरोबर भरपूरच्या शेतकऱ्यांचं गहू हे पीक सुद्धा ओंबी अवस्थेत आहे. आणि निश्चितच अशा कंडिशनमध्ये आपण कोणत्या औषधांचा स्प्रे करून यामध्ये परिपक्व घाटे म्हणजेच त्यामधले दाणे हे परिपक्व भरू शकतो. त्याचबरोबर इतर कोणतेही जर पीक असेल तर त्यामध्ये जर आपल्याला फळांचा साईज वाढवायचा आहे, फळांचा आकार वाढवायचा आहे तर आपण कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा इकडे वापर करून त्यावर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एकदम जबरदस्त स्वस्तातला मस्त कॉम्बिनेशन माहिती होईल आणि त्याचा वापर करून तुम्ही आपल्या पिकांमध्ये फळांचा आकार, त्याचबरोबर हरभरा असेल तर त्यामधले घाटे आणि गहू असेल त्यामधले दाणे परिपक्व भरू शकाल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूरसे शेतकरी म्हणजेच औषधी कॉम्बिनेशनचा वापर करतात, पण त्यामध्ये विशिष्ट म्हणजे घाट्यांचा म्हणजे दाण्यांच्या साईज वाढवण्यासाठी वगैरे औषध हे टाकत नाही किंवा त्याचा वापर त्यांना नेमका कशा प्रकारे करायचा हे माहीत नसतं. तर याच्यासाठी मित्रांनो एक स्वस्तातलं मस्त म्हणजे मार्केटमध्ये भरपूरचे शेतकरी ते वापरतातही, पण काही शेतकऱ्यांना नाही माहीत आहे. तर मी तुम्हाला सांगून देतो की आपण विद्राव्य खताचा वापर करावा इकडे. ते म्हणजे कोणतं, तर झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर आपण नक्कीच आपल्या शेवटच्या फवारणीमध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, झिरो झिरो पन्नास मध्ये आपल्याला zero percent nitrogen, zero percent phosphorus आणि पन्नास टक्के आपल्याला पोटॅशियम पाहायला मिळतं. आणि निश्चितच पोटॅशियम हे दाणं पोचण्यासाठी किंवा दाण्याचा आकार, दाण्याचा साईज वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक मानलं जातं. तर निश्चितच मित्रांनो, तुम्ही शेवटची फवारणी जर करत असाल हरभऱ्यावर किंवा गव्हावर तर आपण झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करू शकता. आणि त्याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण शंभर ग्राम या प्रमाणात त्याचा वापर करावा. याचे रिझल्ट तुम्हाला अप्रतिम असे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, जर दुसरा औषधी कॉम्बिनेशनचा आपण इकडे विचार केला तर आपण gibberellic acid zero point zero zero one percent याचा सुद्धा वापर इकडे करू शकता. याचे सुद्धा रिझल्ट एक नंबर आपल्याला पाहायला मिळतात. याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस एम एल या प्रमाणात आपण याचा वापर करावा. याचा वापरीमुळे सुद्धा आपल्या दाणा टपोरा भरला जातो, त्याचबरोबर आपला फळांचा आकार, साईज, फळांमध्ये चकाकी आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर जर तिसरा महत्त्वाचा विचार केला शेतकरी मित्रांनो तर आपण ॲरिस कंपनीचं पोटॅबोर नावाने एक येत असतं कॉम्बिनेशन, त्यामध्ये तुम्हाला बोरॉन पण मिळतं आणि आपला पोटॅशियम मिळतं तीस टक्के. तर त्याचे सुद्धा रिझल्ट अप्रतिम असे आपल्याला पाहायला भेटतात. जर तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर आपण त्याचा पोटॅबोरचा सुद्धा इकडे वापर करू शकता आणि त्याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो तीस ग्राम या प्रमाणात त्याचा वापर करावा. त्याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला अप्रतिम असे पाहायला मिळतात. आणि हे जे मी तिन्ही कॉम्बिनेशन जे सांगितले म्हणजे झिरो झिरो पन्नास, त्याचबरोबर gibberellic acid zero point zero zero one percent आणि पोटाबोर, हे तीनही औषध खूप महागडे नाहीये, पण यांचे रिझल्ट हे अप्रतिम असे आपल्याला पाहायला मिळतात. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हालाही तुमच्या दाण्यांचा साईज वगैरे वाढवायचा असेल तर या तिन्हांचा तुम्ही वापर यामध्ये करू शकता.
पण एक नक्कीच एक लक्षात ठेवण्यालायक अशी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की जेव्हा आपला हरभरा पीक असो किंवा गहू पीक असो किंवा इतरत्र आपण संत्रा, मोसंबी, कांदा कोणतंही पीक असो, जेव्हा हे आपला फळांचा आकार वाढवण्यासाठी पुश करत असतात तर ते आपले सगळे जे काही त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य असतात ते त्याचा त्याला पोचण्यासाठी लावत असतात. तर त्या कारणामुळे कधी कधी आपलं पीक हे पिवळंपणा आपल्या पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं किंवा ते प्रॉपरली त्यांना देऊ शकत नाही. तर अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही यामध्ये एखाद्या मायक्रोन्यूट्रंट युक्त खताचा जर वापर केला म्हणजेच फवारणीतून, तर त्याचे सुद्धा रिझल्ट तुम्हाला अप्रतिम असे पाहायला भेटणार आहे. निश्चितच तुमचा उत्पन्नात वाढ झालेली तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रंटचाही वापर करू शकता आणि मायक्रोन्यूट्रंट वापरताना तुम्ही वरद कॉम्बोचाही वापर करू शकता किंवा इतरत्र कोणत्याही कंपनीचा मायक्रोन्यूट्रंट तुम्ही यामध्ये घालू शकता, त्याचे सुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगले पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा मदत होईल दाना भरण्यात, फळांचा साईज, आकार आणि फळांवर चकाकी येण्यात. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर AgroIndia YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.